कारण का गेल्या आठवड्याभरापासून ज्या ज्या आपल्या सर्वसाधारण सभा चाललेल्या आहेत त्या सर्व सर्वसाधारण सभामध्ये आपल्या संस्थेच्या वतीनं काही सर्वसाधारण काही मागणी जी कानावर पडायची आहे त्या उत्सुकतेसाठी हा हॉल काका आज भरलेला आहे. बरोबर आहे की नाही? नाहीतर आतापर्यंत हा अर्धा कार्यक्रम गुंडाळला गेला असता. मांजराच्या सर्वसाधारण सभेमध्ये जो आपण श्रीफळ वाढवलेला आहे, काल औशामध्ये आपण होतो, आज रेणा आहे, आता उद्या ह्याच सोमवारी विकासची जीबी इथंच असणार आहे. त्यामुळं ही श्रृंखला एकदा आपल्या मुखातून ह्या सीझनसाठी आमच्या ह्या सगळ्या टीमला काय आदेशित आपण करणार आहात हे शेतकरी उत्सुकतेनं ऐकायला इथं आलेला आहे. आणि हा शेतकरी आज आपण याच्या चेहऱ्याकडे बघितलं तर असं वाटतं किंवा या सभेकडे बघितलं तर वाटतं की आज लातूरमध्ये मराठवाड्यामध्ये जे आसमानी संकट आहे ते ह्यांच्या चेहऱ्यावर असं संकट वाटत नाहीये. कारण का तुमच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर आमचे संकट मोचक आदरणीय दिलीपराव देशमुख जोपर्यंत आहे त्यामुळे आम्हाला एकही संकट शिवणार नाही. सरकार करो किंवा ना करो, सहकार महर्षी करणार आहे तर आमचं कुटुंब, आमचं प्रपंच अतिशय दिमाखाने आम्ही आमच्या भागामध्ये राबवणार आहोत. हा आत्मविश्वास ह्या सभेतून आपल्याला आज मिळतोय. सभा जर आपण बघितलं तर एकही सभा पोलिसाच्या संरक्षणाच्या विना होऊ शकत नाही. किंबहुना कुठल्या तरी सभेमध्ये काहीतरी कार्यक्रम असा असतो की व्यासपीठावर जी मंडळी असते आणि खालच्या मंडळीमध्ये मध्ये अडवण्यासाठी सगळी फौजफाटा असतो. इथं तसं काही नाही. आणि अनेक वर्ष हा जो कारभार आपण केलेला आहे पारदर्शक पद्धतीने केलेला आहे. एकाही सभेमध्ये कधीही कोणी हात वर करून असं की म्हणलं नाही की काहीतरी आपण चुकीची केलं, आमचा भाव निघाला नाही, आम्हाला वेळेवर पेमेंट मिळालं नाही, आमचा ऊस अडवला, आमचा ऊस येऊ दिला नाही, कुठल्या आमच्या वाहतुकीवर काही त्रास झाला, आमचा शेड्यूलच्या किंवा प्रोग्रामच्या बाहेरचा ऊस घातला, असा एकही कार्यक्रम इथं पत्रकार बांधव आहे त्यांना मी खास करून सांगतोय की ह्याचाही कुठेतरी अभ्यास झाला पाहिजे की अनेक दशकं ह्या परिवाराच्या माध्यमातून म्हणजे मांजरा परिवाराच्या माध्यमातून आपलं नेतृत्व आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या विचाराला जे सुरू झालं ते आदरणीय दिलीपराव देशमुख आज तागायत तसंच चालू ठेवलेलं आहे. आणि पुढेही त्यांच्यासोबत आलेली सगळी मंडळी जे नेतृत्व तयार झालेलं आहे, अनेक नेते त्यांच्या हाताखाली तयार झाले, त्यांना संधी मिळाली. आज अनंतरावजीचं आपण पहिल्यांदा चेअरमन म्हणून इथं भाषण ऐकलं. गेल्या वर्षापर्यंत ते व्हाईस कॅप्टन होते, आता ते कॅप्टन आहेत आणि गेल्या वर्षीचे कॅप्टन आता व्हाईस कॅप्टन म्हणून आमच्यासोबत टीममध्ये खेळत आहेत. म्हणजे असं नाही आमच्याकडे दिल ती जबाबदारी, जो त्याच्याकडे अधिकार असेल त्याला आम्ही सर्वजण सहकार्य करून त्या संस्थेचं अजून चांगलं काम कसं करता येईल त्या पद्धतीनं या व्यासपीठावर मंडळी बसलेली आहे. म्हणजे तीन माजी चेअरमन येतच आहेत.
आबासाहेब पाटील आहेत, यशवंत भैया आहेत, सर्जेराव मोरे आहेत, व्हाईस चेअरमन अनेक आहेत, म्हणजे जे काही झालेलं आहे. आणि पुढचे इच्छुक पण इथंच आहेत. म्हणजे ही शिस्त आहे की चेअरमन झालेला पुढच्या आपल्या सहकार्याला संधी दिली की आपण परत टीम मध्येच. क्रिकेटमध्ये आपण पाहतोय ना, T20चा कॅप्टन व्हाईस कॅप्टन वेगळा, टेस्ट अजून पुन्हा आपल्या खाजगी कारखान्यात वेगळी टीम. विजयनं ते रिटायरमेंट घेतली की म्हणजे सहकार क्षेत्रात नाही, मी खाजगी क्षेत्रात आता मांजरा परिवाराचं पॅटर्नचं काम पुढे करतो, म्हणून तिकडेही ऍडजस्ट झालेले आहेत. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आता 23 वर्ष आपल्या ह्या संस्थेला झालेले आहेत, तर या 23 वर्षाचा कारभार लेखाजोखा आपल्या डोळ्यासमोर आहे. पहिल्या हंगामापासून आजपर्यंत आणि गेल्या हंगामापर्यंत जो आपल्याला भाव मिळाला, प्रत्येक वेळेस उच्चांकी भाव देण्याचं काम मांजरा परिवारामध्ये एक सकारात्मक स्पर्धा प्रत्येक संस्थेमध्ये झालेली आहे, त्याच्यामधून शेतकऱ्याचा जास्त फायदा झालेला आहे. आणि प्रत्येक वेळेस जो मागचा भाव बघून पुढचे आमचे सभासद आहेत, बराच हा परिवार कॉमन शेअर होल्डर आहेत, कॉमन सभासद आपल्याकडे असल्यामुळे त्यांना तो ऑप्शन आहे की गेल्या वेळेस रेणाचा भाव चांगला होता तर ह्यावेळेस मी थांबून तुला रेणाला थोडा ऊस घालतो, जर विकासचा भाव चांगला थांबून त्याला देतो, मांजराचा भाव चांगला असेल तर त्याला देतो. आता सगळ्यांनी स्पर्धा लावली की 3150 हा मांजराणी भाव जाहीर केल्यामुळे सगळा आता पहिला प्रेफरन्स मांजरा राहणार आहे. म्हणजे बाकी सगळे आता त्या तुलनेत किंवा स्पर्धेत उतरतील का नाही किंवा ना थोडं, कारण आपला शिखर मांजरा असल्यामुळं त्याच्या खालीच बाकीच्या संस्थेने राहिलं पाहिजे. म्हणजे 5-25 रुपयांना कमी जर राहिला हरकत नाही, पण जर चांगली रिकव्हरी असेल तर त्या तुलनेत आपल्याला तो भाव मिळू शकेल. हार्वेस्टरची योजना आपण आणली, आधुनिकतेकडे आपण चाललो आहे की त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची अडचण की आमचा ऊस लवकर गेला पाहिजे, उसाला उशीर लागता कामा नये. ऑक्टोबर नोव्हेंबरचा प्रोग्राम हा जास्त काळ चालतो, त्याला जास्त लवकर गाळप कसा होईल, त्याच्यामुळे हार्वेस्टरची क्षमता कारखान्यांनी वाढवली, मिलिंगची वाढवली, डिस्टिलरीची वाढवली. हे सगळं आम्ही का करतोय की तुमची सोय, तुमच्या मागण्या ज्या आमच्याकडे येतात त्या मागणीला आधारी राहून ते संस्था अजून अधिक चांगलं काम कशी करेल. एथेनॉलचा प्रकल्प चांगला चालला पाहिजे, कोजनचा प्रकल्प चांगला चालला पाहिजे, साखर प्रक्रिया चांगली झाली पाहिजे, चांगल्या दर्जाची साखर बाजारात उतरली पाहिजे, जेणेकरून चांगला भाव त्या साखरला मिळेल आणि त्या भावाच्या माध्यमातून तुमच्या पदरामध्ये तुम्ही केलेल्या कष्टाचे मेहनतीचे पैसे कसे लवकर तुम्हाला देता येतील, हार्वेस्टरच्या माध्यमातून रोजगार निर्मिती, या अनेक गोष्टी मध्ये तुळजापूरचे क्षेत्रामध्ये ते ऊस पाहणी सॅटेलाइट मधून होते. आपले शेतकी विभाग तर फील्डवर जाऊन ब्रिक्स वगैरे पाहतच, पण त्याचाही आता आपण आधार घेतोय की येणाऱ्या काळामध्ये AIच्या माध्यमातून देखील आपल्या प्लॉटवर काय चाललंय, आपला ऊस ची ग्रोथ कशी आहे, ब्रिक्स किती आहेत, पोल किती आहे, तो ती माहिती आता AIच्या कडून सुद्धा आपल्याला आपल्या खात्याकडे मिळणार आहे. त्याचा फायदा आणि हार्वेस्टिंग शेड्यूल येणाऱ्या काळामध्ये जे आपण यंत्रणा राबवतो ती चांगल्या प्लॉटवर जो परिपक्व प्लॉट आहे, तारीख जरी असेल पण जर प्लॉटची डेव्हलपमेंट कमी झाली असेल किंवा तारीख नसेल आणि प्लॉटची डेव्हलपमेंट चांगली झाली असेल तर चांगला क्वालिटीचा ऊस, दर्जेदार ऊस आपल्याला वेळेत गव्हाणीवर आणणं फार गरजेचं असतं, ज्याच्यातून रिकव्हरी चांगली ती मेंटेन केली तर रिकव्हरी जर चांगली सीझनभर आपण मेंटेन करू शकलो तर चांगला अधिकचा भाव आपल्या लोकांना आपल्याला देता येईल. त्यामुळे आता AIचा देखील वापर मांजरा परिवारामध्ये सुरू केलेला आहे असं आपल्याला इथं मला सांगावंसं वाटतं. म्हणजे एक प्रयोग झाला, मांजराने पाऊल पुढे घेतलं, हार्वेस्टरचा प्रोजेक्ट यशस्वी करून दाखवला. तर परिवारामध्ये प्रत्येकी युनिटने किमान 25 हार्वेस्टर स्वतःच्या मालकीची घेतली. म्हणजे आपल्याच परिवारामध्ये कारखाना ओनरशिपच्या खाली जवळपास 150 ते 200 हार्वेस्टर आता आपले झालेले आहेत, ट्रॅक्टर आपले झालेले आहेत आणि त्याच्यातूनच जवळपास 500 ते 1000 नवीन रोजगार आपण तिथं निर्माण करू शकतो. हायर केलेल्या हार्वेस्टरवर तर आता रोजगार निर्मिती झालेलीच आहे. सरासरी जिल्ह्यामध्ये आणि पत्रकार बांधवांनो, तुमच्या माध्यमातून बाकी सगळ्यांचे डोळे उघडतील आणि कान उघडतील त्यासाठी सांगतोय की गेल्या 5 वर्षामध्ये मांजरा परिवाराने अप्रत्यक्ष प्रत्यक्षात ह्या जिल्ह्या आणि जास्ती करून लातूर तालुक्यामध्ये 8000 नवीन रोजगार निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. आणि पुढे जाऊन ह्याचा हिशोब जर घालायचा असेल तर परिवारामध्ये जेवढे हार्वेस्टर आहेत प्रत्येक हार्वेस्टरला एक ऑपरेटर, त्याच्या मागे 2 इनफिल्डर, त्याच्यावर 2 ऑपरेटर, त्याच्या मागे 10 ट्रॅक्टर वाहन, त्याच्यावरचे ऑपरेटर. गणित ज्याचं चांगलं असेल त्यांनी ते करून घ्यावं. आणि खासदार साहेब इथं आहेत, त्यांनी परवा त्यांच्या सेशनमध्ये प्रश्न देखील विचारला रेल्वे मंत्री महोदयांना की लातूर बोगी कारखाना जो फेब्रुवारीमध्ये, गेल्या फेब्रुवारीमध्ये आदरणीय पंतप्रधानांनी जो चालू केला की त्याची माहिती जरा मला द्या, त्याच्यामध्ये किती रोजगार निर्माण झाले, तो कारखाना चालू आहे का बंद आहे, त्याची माहिती त्यांनी त्यांना लेखी मागितलेली आहे. त्यासोबत आपण तुलना केली पाहिजे की रेल्वे बोगीचा कारखाना लातूर तालुक्यात आहे, मांजरा परिवार चालवतो ते सहकार क्षेत्र या लातूर तालुक्यात आहे आणि त्या तालुक्यामध्ये त्या भागामध्ये रोजगार निर्मिती करण्यासाठी तो कारखाना आला होता.
त्याच्या माध्यमातून तर अजून तरी एकही रोजगार निर्मिती झाली नाही, पण त्याच कालावधीमध्ये मांजरा परिवाराच्या माध्यमातून 8,000 नवीन रोजगार हा आपण निर्माण करू शकलो, याची देखील आपण सर्वांनी दखल घेतली पाहिजे. तेवढंच नाही, जी अभ्यासिका आपण काकांच्या नावानं रेणा कारखान्यावर चालू ठेवली आहे त्याच्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये लाभ घेतला. कोविडपासून ते लाभ घेत आहेत. जवळपास 3,000 विद्यार्थी प्रत्यक्षात आणि बाकी ऑनलाईन, त्याच्यामध्ये बाहेरच्या जिल्ह्यातले देखील विद्यार्थी ट्रेनिंग घेत आहेत. आज आपल्याकडे एक उदाहरण, ते कुठे गेले आमचे पोलीसमध्ये भरती झालेले ट्रक ड्रायव्हर कोण होतं? उभा राहा, वरती या, या या वर या, वर. सभेला आपलं परिचय करून द्या, आपलं नाव सांगा आणि कुठं आपण ट्रक ड्रायव्हरची काम करतो तेही सांगा.
माझं नाव पवन संजय तौर, तपसे चिंचोलीपाशी एक छोटंसं गाव आहे लाडवाडी म्हणून, तिथं होतो. आणि माझी 12वी औशा तालुक्यात झालेली आहे. मी 12वी झाल्यावर ट्रक लाईनला होतो, इथं लातूरलाच होतो. मी इथून 3 वर्ष गाडीवर केलो. नंतर माझी परिस्थिती शिकायची नव्हती. ज्यावेळेस सोबतचे पोलीसमध्ये लागल्यावर मला पण समजलं आपण पण कुठं जर काहीतरी केलं पाहिजे. त्यावेळेस असंच मला रीडिंग क्लास, पुस्तकं वगैरे सगळे भेटले इथं आणि त्यामुळे मी आज घडलो. खूप त्यांचं अभिनंदन करतो.
अभिनंदन. म्हणजे साहेब नेहमी म्हणतात की आमच्या समोर मोठं साहेबांचं नाव द्यायचं असेल तर त्या अभ्यासिकातून असं म्हटलं पाहिजे की तुमचं नाव दिलेलं त्या अभ्यासिकातून. आज मला वाटतं की ह्या उदाहरणातून साहेबांच्या नावाने जी अभ्यासिका ही संस्था चालवते त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातल्या ज्याला शिक्षण परवडत नव्हतं पण त्याच्या मनामध्ये एक इच्छा होती, मला काहीतरी करायचंय, माझ्या गावाचं नाव मोठं करायचं, माझ्या जिल्ह्याचं नाव मोठं करायचंय, त्याला ती संधी ह्या संस्थेनं उपलब्ध करून दिल्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं मी या संस्थेच्या संस्थापक आमचे जे मार्गदर्शक ऋषितुल्य आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब त्यांना सगळ्यांच्याच जोरदार टाळ्यांना स्वागत करतो. पण ह्या गाजावाजा आपल्या नेतृत्वाचा झालाच पाहिजे. त्याच्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडतोय. काम आपलं फार चांगलं असतं पण आपण बोलायला कुठेतरी कमी पडतो, आवाज करायला कुठेतरी कमी पडतो. ते कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे. जे आहे ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आपण जे केलंय त्याचं क्रेडिट पण आपण घेतलं पाहिजे. एखाद्याचं घर बसवण्यासाठी जर आपण काही उभं केलं असेल तर त्याच्यातून फायदाही त्याला मिळाला पाहिजे. आणि ह्याच पद्धतीनं अनेक गोष्टी आहेत. तर खासदार साहेब इथं आहेत तर केंद्र शासनाकडं आपल्या ह्या क्षेत्रासाठी काही मागण्या आपल्या ज्या असतात की जर आपल्याला जास्तीचा भाव ऊसाच्या शेतकऱ्याला द्यायचा असेल, साखर उत्पादनाच्या माध्यमातून द्यायचा असेल, FRP वगैरे आपण पालन करतोच, पण येणाऱ्या काळामध्ये आमच्या सगळ्या ज्या संस्था आहेत, इस्मासारखी बॉडी असेल, विस्मासारखी बॉडी असेल, तर ऊस उत्पादक गाळपाचा खर्च आणि त्याचा FRPचा जर खर्च केला तर आपला MSP वाढवण्यासाठी आपल्याला फार तिथं मदत आपली लागणार आहे आणि त्या सरकारकडे आपण तो पाठपुरावा करावा. एथेनॉलचा भाव सरकारने वाढवून दिला, जे मिश्रण पेट्रोलियम कंपनीमध्ये होतं ते लाखो कोटी रुपये कमी कंपन्या कमवतात, तर एथेनॉलचा भाव जरी आपल्याला वाढवून मिळाला तर साखरेचे दर आणि FRP दर देण्यासाठी जी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की आम्हाला जास्तीचा भाव आमच्या ऊसाला मिळाला पाहिजे, कारण की आपल्यासमोर जे आज लोक बसलेले आहेत ते आज ऊस उत्पादक शेतकरी आहेत खासदार साहेब, पण येणाऱ्या काळामध्ये हे ऊर्जादाते आहेत. हे एथेनॉल निर्मिती असेल, वीज निर्मिती असेल, गॅस निर्मिती असेल, ह्यांच्या ऊसावर प्रक्रिया करून ते ते कारखाने हे ऊर्जेचे सगळे येणाऱ्या काळामध्ये प्रोजेक्ट होणार आहेत. आणि त्यासाठी आपल्याला आजपासून जर हे काम केलं, जे हे संसार इथं उभा राहिलेला आहे, यांच्या पुढच्या पिढींना अजून करायचं असेल तर आपल्याला सरकारकडून जादाचा भाव आपल्या विजेला असेल, आपल्या बायोगॅसला असेल, आपल्या एथेनॉलला असेल, सरकारकडून जर हे मिळाला तर देशामध्ये आपण ही सगळी यंत्रणा बाहेर देशातून इम्पोर्ट करतो, त्यामुळे आपला शेतकरी जो पिकवतोय त्याच्यातून हे पदार्थ तयार होतात आणि देशाच्या विकासामध्ये ते जाऊ शकतात. अशा गोष्टींचा विचार करून आपण त्याच्यामध्येही आपल्या माध्यमातून सभागृहात व सरकारकडं आमच्या सर्वांची ही मागणी तिथं धरून घ्यावी आणि जास्तीचा फायदा आपल्या ह्या जिल्ह्याला, जो एक अग्रगण्य जिल्हा आहे सहकार क्षेत्रामध्ये, ऊस उत्पादक कारखाने जे चालवतात त्याच्यामध्ये त्याला अजून चांगले दिवस राहतील. आणि आपला सरकारकडं, आपल्या केंद्र सरकारकडं देखील आपण मागणी करावी की जी परिस्थिती आज लातूर जिल्ह्याची मराठवाड्याची झालेली आहे, भरीव मदतीचा पॅकेज केंद्र सरकारने आता ही राष्ट्रीय आपत्ती जाहीर करून जास्तीची मदत आपल्या ह्या सगळ्या भागातल्या शेतकऱ्यांना मिळवून द्यावी, एवढी विनंती आपल्याला करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.